Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Devgad येथील आंबा बागायतदार शुभम रघुवीर चौगुले यांच्या मुहूर्ताच्या पहिल्या पस्तीस देवगड हापूस आंबा पेट्या मार्केटमध्ये पाठवण्यात आल्या आहेत.
तर आता आपण आहोत रघुवीर चौ अ, चौगुले यांच्या या ठिकाणी. या ठिकाणी त्यांनी आज मुहूर्ताचा जो आहे तो हापूस आंबा पेटी अ, मार्केटमध्ये ते पाठवत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आता हे ऑक्टोंबरमध्ये मोहर आला. ऑक्टोंबरच्या सुरुवातीपासून मोहर यायला सुरुवात झाला. सकाळ सकाळी एक फवारणी, दुपारी एक फवारणी, संध्याकाळी एक फवारणी, असे तीन फवारणी करावी लागतील दिवसाला. आणि हे तुडतुड तुडतुडा म्हणा किंवा इतर जी थ्रिप्स वगैरे हे रोगराई होऊ नये म्हणून दिवसातून तीन वेळा फवारणी करावी लागली. अशी जवळजवळ ह्या बागेला बावीस फवारण्या झाल्या आजपर्यंत, बावीस फवारण्या झाल्या. आणि ह्या सगळ्या फवारण्यातून व्यवस्थित सगळं औषध फवारणी करून हे आंबे उतरले आहेत आम्ही.
बदलत्या हवामानाचा ह्या आंब्यांवर कशा प्रकारे अ, परिणाम झाला?
बदलत्या हवामानामुळे म्हणजे वातावरण हा थ्रिप्स जो आला आहे त्या थ्रिप्समुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना हवालदिल केलेला आहे. म्हणजे एका बागेत जर शंभर पेटी पाहिजे तर शंभर पेटी ठिकाणी पाच पेट्या पण आंबे नाही आहेत, अशी थ्रिप्सने परिस्थिती केलेली आहे. आणि या थ्रिप्सवर औषधं चांगली नाही, औषधं चांगली नसल्यामुळे थ्रिप्स हा एवढा बारीक कीटक प्राणी आहे तो तो मरत नाही आहे. का तर औषधाचा रिझल्ट चांगला मिळत नाही म्हणून. हां, अशी परिस्थिती आज शेतकऱ्यांची झालेली आहे.
अ, आपण आता जर शंभर टक्के जर ह्या देवगडच्या शेतकऱ्यांचा जर विचार केला तर शंभर टक्केपैकी आतापर्यंत किती आंबा हा मार्केटमध्ये आज अजूनपर्यंत दाखल अ, झालेला आहे?
जवळजवळ जास्त नाही झाला आहे. आता लोकांची किरकोळ सुरुवात झालेली आहे आणि किरकोळ सुरुवातीमुळे काय जवळजवळ कोणचे दोन पेट्या, कोणचे पाच पेट्या, कोणचे चार पेट्या, कोणचे दहा पेट्या असंच मा सुरुवातीचा जो ऑक्टोबरचा मोहर आहे त्या मोहराचे आंबे आहेत हे.
तरी आज आपण ह्या किती पेट्या मार्केटमध्ये पाठवत आहात?
आज आम्ही बत्तीस पेट्या तोडलेल्या आहेत, बत्तीस पेट्या होतील.
तुम्हाला काय अंदाज वाटतो किती रेट मिळेल मार्केटमध्ये? आता जवळपास वीस पंधरा वीस हजार पासून पेट्याचा रेट चालू आहे.
म्हणजे मी स्वतः आधी पिकून विकतो आंबा आणि आंब्याची क्वालिटी जर चांगली असेल तुमच्या तर तुम्हाला चार पैसे चांगले मिळणार, दर चांगला मिळतो. जर तुमची क्वालिटीच जर खराब असेल तर तुम्हाला दर मिळणार नाही. आमचा आंबा सगळा आतून खरा साका होत नाही, ही आम्ही काळजी घेतलेली आहे आणि साका आंबा नसल्यामुळे आम्हाला रेट चांगला मिळतो.
जे नुकसान भरपाई हे शासन देतं का आपल्याला?
शासन नाही मिळत तेवढी नुकसान भरपाई शासन देत नाही.
मग त्याच्यावर काय आपण आवाज वगैरे उठवता?
आता चालू आहे, आवाज उठवत आहेत सर्व सर्व शेतकरी एकत्र झाले आहेत आणि या संकटाला आता सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शासनापर्यंत जायला पाहिजेच.
मग तुम्हाला काय वाटतं की शासन त्याची दखल घेईल की नाही?
घेणार घेणार. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि शासन सर्वां सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देईल. याच्यातून सगळे शेतकरी एकटवलेले आहेत. कारण काय की औषधं भोगस औषधं भोगस असल्यामुळे थ्रिप्सवर जो परिणाम करायला पाहिजे औषधाने तो होत नाही आहे. त्यामुळे सगळे शेतकरी आता ग- ग- कंटाळले आहेत, वैतागले आहेत. बागा अक्षरशः फवारणी करायचे सोडलेले आहेत आणि ह्या थ्रिप्समुळे हवालदिल झालेले आहे शेतकरी, कर्जबाजारी झालेले आहे शेतकरी. या बागेला बावीस फवारणी बरोबर ऑक्टोबरपासून ह्या चार दिवस आठ दिवसापूर्वीपासून आठ दिवस झाले आता बंद केलं ह्या बागेचे बावीस फवारणी झाल्या आहेत. आता हे पस्तीस पेट्या जे क- होतील जवळजवळ, तर आम्हाला खूप आनंद झाला आहे की एवढ्या संकटातून पाऊस, हे वातावरण, हवामान याच्यात जो आम्ही उतरले आंबे, हे आम्हाला खरोखर श्रमाचं फळ आमच्या कष्टाचं फळ मिळालं आहे आणि त्याचं आम्ही सोनं करणार.
नक्कीच. तर आपण अ, पाहिलात की चौगुले जी या ठिकाणी आहेत, तर यांनी कशा प्रकारे हा अ, बदलत्या हवामानावर तुडतुडा असेल, अ, थ्रिप्स असेल, या रोगांपासून बचाव करत आज ह्या पस्तीस पेट्या आज शुभ मुहूर्तावर त्या अ, मार्केटमध्ये पाठवत आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.